किस तरह से आगे ऑपरेशन आपका जाएगा और किस तरह से आप सब inspection?
Actually, we are at a stage of reviewing the activities. First thing. So we, we can review and we can coordinate. है ना?
Is there any other place you're going to visit and so?
There will be many.
There will be. And what about the patients that are
Yes.
You'll be here for a day?
Pardon?
For a day.
No. I'll be here till my order comes to withdraw us.
Madam, मराठीत सांगा.
Will you please introduce yourself?
Pune शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून जीबीएसचा प्रादुर्भाव आहे. काय नेमकं सकाळपासून तुम्ही पाहणी करताय, काय असणार आहे यामध्ये सगळं?
त्याच्यामध्ये पहिली गोष्ट तरी आतापर्यंत state R R T initiate झाली होती, त्याचा रिव्ह्यू घेऊ आणि मग त्याच्यानंतर वर्कआउट करू. कसं म्हणजे दोन्ही टीम मिक्स करून कसं काम करतील किंवा कुठल्या कुठल्या एरियावरती फोकस करायचं, हो की नाही?
सकाळपासून कुठं कुठं तुम्ही पाहणी केली?
आम्ही लायगुडे हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि we just plan the surveillance activity and sample collection.
अजून कुठं कुठं हॉस्पिटलला म्हणजे भेट देणार?
हे आपण सगळे आशा वर्कर्स बरोबर भेटलो ना, जे कम्युनिटीमध्ये जातील आणि त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करतील किंवा हिस्ट्री घेतील आणि त्यांच्याकडनं सॅम्पल कसं कलेक्ट करायचं त्यांना शिकवलंय, हो की नाही?
याच्या अहवालाचं कसं असणार आहे सगळं? म्हणजे आता तुम्ही किती जणांची टीम आहे?
तो कसा आहे म्हणजे आउटब्रेक कसा टर्न घेतो त्याच्यावरती असतं.
किती जणांची टीम तुमची सगळ्या?
किती जण आणि पथकात कुठले कुठले संघटना आहेत? इतर संघटना पण तुमच्या सोबत आहेत, त्या कुठल्या कुठल्या आहेत?
स्टेट गव्हर्नमेंट आहे, एन आय व्ही आहे, म्हणजे सेंटर आणि स्टेट एकत्र.
किती जणांची टीम आहे तुमची म्हणजे?
तुम्ही कुठल्या संघटनेवर तुम्ही?
Can't say. We are just into just starting the review. हाँ, so the first thing noted was this well, so we uh, thought कि हम यहाँ पे विजिट कर लेंगे.
Deadline to submit your report?
It is as the cases will reduce down, as the outbreak is controlled, है ना, तब तक तो चलता रहेगा एक्टिविटी.
मॅडम, मॅडम, नेमकं काय तुम्ही पाहणी केली आता? नेमकी काय पाहणी हा, नेमकं काय केलेलं आहे?
दोन ते तीन मिनिटांमध्ये पाहणी केली आपण, त्यामध्ये नेमकं काय तुम्हाला आढळले?
पाण्याचे नमुने गेलेले आहेत ऑलरेडी.
अच्छा.
पाण्याच्या नमुन्यांचा रिपोर्ट येईल.
पेशंट सोबत तुम्ही बोलला तर काय निदर्शनास येते तुमच्या?
मी आजच आली आहे आणि हे सगळं प्लॅनमध्ये आहे.
मॅडम, हा आजार जो आहे तो
तुम्ही रिपोर्ट कधीपर्यंत केंद्राला सबमिट करणार किंवा राज्याला?
आमचा तर रिव्ह्यू कंटिन्युअसली घेतला जातो.
मॅडम, या आजाराचं प्राथमिक कारण काय आहे? दूषित पाण्याच्या माध्यमातून हा होतो की अ, राज्याच्या आरोग्य विभागानं तुम्हाला इथं आल्यानंतर काय ब्रीफ केलं की अ, सुरुवातीला?
पाणी नेऊन आठ दिवस झाले, रिपोर्ट यायला पाहिजेत ना आता.
मी अजून तर भेटायचीच आहे राज्याच्या आरोग्य विभागाला.
ओके.
आजच सकाळी आली आहे.
मॅडम, भेटायच्या आधी आमची एक रिक्वेस्ट आहे.
तर पहिली गोष्ट जी पहिली गोष्ट जी ऑब्झर्वेशन मध्ये होती, मला वाटलं की इथे आधी व्हिजिट करावं, पण इथे जर वेगळंच चित्र तयार झालं, मी घाबरून जात होते एवढे सगळे लोक बघून. I am not used to, okay.
ठीक आहे, ते जाऊ द्या ma'am, ते संपलं. Madam, आता आता पाहणी आपण केली, नेमकी दोन ते तीन मिनिटांमध्ये पाहणी झाल्यानंतर काय आपल्याला निकष?
याचं पाहणी ऑलरेडी झालेली आहे, यातलं सॅम्पल गेलेलं आहे.
नाही नाही, तुम्ही याच्यामध्ये आता काय पाहणी केली किंवा आता काय सॅम्पल घेतलंय तुम्ही पाण्याचं? आता तुम्ही काय केलंय दोन ते तीन मिनिटांमध्ये?
आज नाही घेतलेला, त्यांचा सॅम्पल गेलेला आहे, त्याचं डेली सॅम्पल चालू आहे.
हा, मग आता तुम्ही
मॅडम, कॅमेरा कॅमेरा
मॅडम समोर समोर.
ह्या पाण्याचं डेली सॅम्पल घेतलं जाते.
हा, मग आता तुम्ही आरोग्य मंत्र्यांना भेटणार आहातच, तर तुम्ही
मॅडम, परिचय सांगा ना तुमचा. सागर थांब, सागर.
आरोग्य मंत्र्यांना नाही भेटणार आहे मी.
आताच्या नाही नाही आरोग्य विभागाला भेटणार आहात, तर तुम्ही आताच्या ह्याच्यासाठी काय त्याच्या पुढे काय उपाययोजना करणार आहात किंवा आता पाणी करून काय होणार आहे?
पहिले तर बघायला लागेल ना काय काय काम झालेलं आहे ऑलरेडी.
बरं ठीक आहे, सागर थांब. मॅडम, तुमचा परिचय सांगा ना.
हे केव्हा आम्हाला हे कळू शकतो?
आम्ही ग्रामस्थ खूप घाबरलेल्या
मॅडम ऐका ना
ग्रामस्थ आहात, आमच्या स्वतःच्या
मानसिकतेत आहोत. आमची परिस्थिती
थांब ना सागर.
घरातले पेशंट आहेत.
अशी आहे, आम्ही आताच नुकताच कोविड
अच्छा, हा,
सागर.
बघितलेला आहे.
मॅडम
त्याच्यासाठी मी एक गोष्ट सांगते.
मॅडम, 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 बाईट चालू आहे मॅडम.
G B S जेव्हा इन्फेक्शन आधी झालेलं असतं पंधरा दिवस किंवा त्याच्या आधी, हा, आणि त्याच्यानंतर ती इम्युनॉलॉजिकल रिॲक्शन असते.
मॅडम, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा. मॅडमचं होऊ द्या.
तर सध्या तर त्याचं हायपरक्लोरिनेशन चालू आहे, इथून पुढचं इन्फेक्शन तर नाही होणार आहे.
हे झालं ना, आपण तुम्ही मॅडमशी बोला. मॅडम
ऍटलिस्ट तुम्ही आमच्याकडून
पण जे ऑलरेडी इन्फेक्ट झाले होते त्याच्यातलं कोणाला GBS होईल हे आपल्याला नाही सांगता येत.
नाही, आमची तीच मागणी आहे, ऍटलिस्ट या सगळ्या गोष्टींचा रिपोर्ट घेऊन आमच्यासाठी एक फिल्ट्रेशन प्लांटची सोय करा.
मॅडम
लोकांचा जीव जास्तोवर आपण वाट बघणार आहात का?
ते ऍक्च्युली आता ते आम्ही इंटर डिपार्टमेंटल
तुम्ही आमची रिक्वेस्ट आहे, तुम्ही केंद्रीय पथकातून आलात, आमची रिक्वेस्ट आहे की तुम्ही सजेस्ट करा की ऍटलिस्ट त्याला फिल्ट्रेशन प्लांट द्या.
आता तुम्ही येणार म्हणून इथं डागडुजी काम चालू झालंय, साफसफाई चालू झालं. मी इथून मागचं काय करीत होतं? महानगरपालिकेत गावं गेल्यानंतर तुम्ही वरती काढू, तुमचं ते डिपार्टमेंट असं तरी महानगरपालिकेत गावं गेल्यानंतर काय करू शकला तुम्ही?
मॅडम मॅडम ऐका ना, तुमच्याशी बोलतील मॅडम.
आता हे झाल्यानंतर
हे ठीक आहे, चला मॅडम, ऐका, फक्त नाव आणि सांगा आणि
मॅडम ऐका ना मॅडम, गेले आठ दिवस झाले पाण्याची चेकिंग चाललेली आहे, अजून कसे रिपोर्ट आले नाही हा माझा प्रश्न आहे तुम्हाला.
अच्छा, if I can have all
आम्ही ग्रामस्थ ही फॅक्ट
ऐका, थांबा
your card,
आहे, रिअल फॅक्ट आहे का नाही पण हे यायलाच पाहिजे होतं.
थांबा, ऐका ना, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट थांबा,
रोज खोटे नमुने येतात का? येतात ना. असं नाही, असं नाही, आम्हाला रिपोर्ट का नाही आले आठ दिवसात, पंधरा दिवसात?
थांबा, त्यांना त्यांना बोलू द्या. हो, थांबा, त्यांना बोलू द्या, त्यांना
ऐका तर, if I
चुकीचं बोलू नका.
थांबा, त्यांना बोलू द्या.
can have all your cards, ज्यावेळी आम्ही माहिती बरोबर तयार असू तर तेव्हा आम्ही तुम्हाला बोलवून actually we would like to share.
ठीक आहे मॅडम, तुमचं आता पद सांगा आणि नाव आणि पद सांगा बस बस.
मॅडम, ह्या संदर्भामध्ये मॅडम या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला मागे आठ पंधरा खात्याशी पत्रव्यवहार केला होता, तरी त्याची दखल घेतली नाही.
हो, थांबा ना, थांबा ना जरा, हो, एक मिनिट थांबा ना.
नाही नाही सांगतो, म्हणजे इतकं शासन झोपलेलं
लाईव्ह झाले लाईव्ह.
मॅडम, पद सांगा, नाव आणि पद सांगा बस.
आहे.
मी doctor Sarita Sakpal, C M O N F S G, केंद्रीय पथक.
धन्यवाद, एवढंच पाहिजे होतं, बाकी काय.